प्रामुख्याने आज आपल्याला बोलवलं की यावेळेचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्प मांडत असतानाच पंतप्रधान महोदयांनी एक योजना घोषित केली देशभरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या योजनेचं नाव प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना देशभरातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या दुष्काळतून ही योजना जाहीर करत असतानाच देशातील निवडक शंभर जिल्ह्यांचा समावेश या जिल्ह्यांत या योजनेअंतर्गत करण्याचं धोरण त्यावेळेला अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी मांडलं होतं त्याच वेळेला अर्थसंकल्पामध्ये विस्तृत चर्चा होत असताना या खात्याचे मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी सुद्धा मांडलेलं होतं जे दीर्घकाळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम, काम केलं आणि त्याचबरोबर ती अर्थसंकल्पावरील चर्चेच्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीसुद्धा या योजनेचा आवर्जून उल्लेख केला कारण तुमच्यानी माझा रायगडचा जिल्हा हा एकेकाळचा भाताचा कोठार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा औद्योगीकरण नागरीकरण उत्तर रायगडमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलं परंतु पनवेल उरणचा अपवा सोडला उरण तालुक्यामध्ये तर प्रचंड प्रमाणावरती प्रकल्प आज भारत सरकारचे राज्य सरकारचे जे एन पी टी सारखं अत्याधुनिक बंदर सिंगापूर पोर्ट असे वेगवेगळे त्या ठिकाणी जमीनच आज फार शेतीसाठी राहिली नाही पनवेल तालुक्यातला काही भागच जमतेम राहिला असेल कर्जत तालुक्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा औद्योगिकरण वाढले खालापूरमध्ये पण तरीसुद्धा तिथे शेतीचं उत्पादन करणारा वर्ग आहे पण पेण अलिबाग मुरुड सुधागड रोहा माणगाव तळा मसा शिवर्धन आणि आपला महाड पोलादपूर या सगळ्या परिसरामध्ये अजूनही शेती आणि शेतीवरच्या उत्पन्नावरती अवलंबून असणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती आहे पण मी त्यावेळेला विनंती केली होती की माझ्या रायगड जिल्ह्याचा समावेश या योजनेअंतर्गत करण्यात यावा आणि मला सांगायला आनंद होतो आहे की या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी मला कालच पत्राच्याद्वारे चोवीस सप्टेंबरला मला त्यांनी पत्र दिलं की आपल्या रायगड जिल्ह्याची निवड हे धनधान्य कृषी योजना अंतर्गत त्या ठिकाणी भारत सरकारने जे शंभर जिल्हे निवडलेले आहेत त्या शंभर जिल्ह्यांमध्ये आपला रायगड जिल्ह्याचा समावेश हा माझ्या विनंतीनुसार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे यामध्ये आपल्या जिल्ह्यांतील गोरगरीब गो अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी तीन घटकाचा विचार करण्यात आलेला आहे कमी पीक उत्पादन कमी पीक लागवड आणि कमी कृषीपत पुरवठा हो या योजनेमुळे रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या खरीप आणि रब्बी दोन पिकं आपल्या जिल्ह्यात आहेत इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या काही तीन पिकं घेतली जातात काही ठिकाणी चौथं पीकसुद्धा अनेक वेळेला फळबागाचं घेतलं जात असतं किंवा भाजीपालाचं घेतलं जात असतं पण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने खरीपाचंच पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं रब्बीचं पीक ज्या ठिकाणी आज कालव्याद्वारे पाणी आहे त्या ठिकाणी घेतलं जातं तर त्याच्यातून त्या क्षेत्रामध्ये वाढ करणं पिकाचे उत्पादन वाढवणं आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ त्याच्यातून होणार आहे यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा भाग आहे की वेगवेगळ्या वित्त पुरवठा संस्थांच्या मार्फत आता याच्यामध्ये अनेक वेळा पतपुरवठा केला जातो सहकारी संस्थांच्या मार्फत विविधकारी सहकारी संस्थांच्या मार्फत एक तर मध्यवर्ती बँक असते नाबार्डच्या अंतर्गत वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँका ज्यांचा पतपुरवठा जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ठरवला जातो कृषी पदपुरवठा त्याच्यात ना ते करत असतानाच कर्ज वितरण प्रणाली देखील बळकट करण्यात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती वित्त पुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल पीक उत्पादन पश्चात शेतकऱ्यांच्या उत्पादित झालेल्या मालासाठी ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावर साठवणुकीची क्षमता गोडांच्या मार्फत करण्यात येणार आहे आज आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या संख्या संख्याही मर्यादित आहे खूप पूर्वीच्या कालावधीमध्ये गोडाऊन बांधण्यात आले आणि नवीन, नवीन पीक पद्धती नवीन पीक वेगवेगळी संकरित बियाणं आणि इतर नवीन पिकं याच्या मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं तर याचा लाभ होऊन त्या साठवणुकीसाठी सुद्धा नवीन गोदामं ही भारत सरकारच्या योजनेमार्फत त्या ठिकाणी येतील शेतीच्या पाण्याची उपलब्धता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करण्यासाठी सिंचनाची व्यवस्था सक्षम करण्यात येईल आणि त्याचबरोबर ती कमी उत्पादन होणाऱ्या पिकांच्या लागवडीखालील क्षेत्र व उत्पादन वाढ करण्यासाठी या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी फायदा हा होणार आहे सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर एक समित्याची स्थापना गठीत होईल जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावरती त्याचे प्रमुख असतील अर्थात खासदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहेच आणि या सगळ्या गोष्टीचा जिल्ह्याचे प्रशासका प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी याचा आढावा उद्भवणाऱ्या अडचणीचं निराकरण करणे ती प्राथमिक जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती ज्या शंभर जिल्ह्यांच्यासाठी त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे ही योजना सहा वर्षासाठी आहे केवळ एक वर्षासाठी नाही तर एक वर्ष राबवण्यात आली आपल्याकडे राबवताना काय अडचणी आल्या काय त्रुटी आल्या शेतकऱ्यांचा सहभाग कमी आढळला तर इतर जिल्ह्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी योजना किंवा इतर राज्यांच्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी योजना प्रभावीपणाने राबवली जात असेल इथेसुद्धा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना <coughs> नेऊन तिथलं पीक पाहणी तिथलं पर्जन्यमान तिथलं मातीचं सॉईल टेस्टिंग असं करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा मोफतपणाने राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणूनच या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यातील एका बाजूला नागरीकरण दुसऱ्या बाजूला औद्योगिकरण आणि मग उरलेली शेती त्या उरलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न आपण वाढवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये फळबागासुद्धा येऊ शकतात इतरही येऊ शकतं मत्स्यशेती सुद्धा शेतीच्या शेती प्रकारामध्ये मोडते त्याच्यामुळे आपल्याकडे सागरी किनारपट्टीमध्ये शेवर्जांपासून मुरुड तालुका अलिबाग तालुका शेजारचा औरण तालुका मत्स्य शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती येऊ शकतात महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी खाडीलगतची गावं आहेत त्या खाडीलगतच्या गावामध्ये सुद्धा मत्स्यस्थिती आपण आणखीन मोठ्या प्रमाणावरती राबवू शकतो अशा पद्धतीने आपला जिल्हा मला एक लोकप्रतिनिधी नाथ्याने या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून आनंद वाटतो आहे की माझ्या विनंतीला मान देऊन आपला जिल्हा एका बाजूला एक औद्योगिक जिल्हा नागरिककरणाचा मोठ्या प्रमाणावरती विकसित होत असलेला जिल्हा अशा वेळेला मूळ या जिल्ह्याचं जे स्वरूप आहे भाताचं कुटर किंवा कृषीमालाचं उत्पादन करणारा जिल्हा या जिल्ह्याचा समावेश करण्याची संधी मला त्यानिमित्ताने उपलब्ध झाली आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब अमित भाई कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांचे मी मनापासून आभार मानतो की लोकसभा सदस्य म्हणून केलेल्या मागणीचा विचार करत शेतकऱ्यांच्या दुष्कोतून आपल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा ते त्याने लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे वेगवेगळी पिकं म्हणजे भात पिका, पिका खेरीज आता वरणसारख्या परिसरामध्ये सुद्धा भात पिका खेरीज अन्य उत्पादन घेणारा एक शेतकऱ्यांचा वर्ग आहे इतर तालुक्यामध्ये कलिंगडची लागवड करणारा एक मोठा वर्ग आपल्या माणगाव तालुक्यामध्ये किंवा रॉ तालुक्यामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये आहे भाजीपालाचं उत्पादन करणारा शेतकरी मोठ्या प्रमाणावरती आहे या सर्वांनाच या योजनेचा लाभ हा नक्कीच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये घेता येईल आपल्यामार्फत आपल्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना हे माहिती व्हावी एवढ्यासाठीच आज आपल्या महाडसारख्या तालुक्यात जिथे एक औद्योगिकरणाचा टप्पा झाला आहे पण फार मोठा टप्पा या तालुक्यातला आणि पोलादपूर तालुक्यातला आजही ओलिताखाली आहे शेतीच्या उत्पादनामध्ये आहे त्या तालुक्यामध्ये मला सांगताना नक्कीच आनंद होतो आहे आपल्या सर्वांचे मी या निमित्ताने मला जे प्रामुख्याने पत्रकार परिषदेमध्ये आपल्यामार्फत सूचित करायचं होतं त्याचा उल्लेख केला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी